हॅलो मुलांनो, कशा तुम्ही सगळे? उन्हाळ्याच्या सुट्टीची मजा घेताय ना? तर तुमची मजा अजून वाढवण्यासाठी मी तुम्हाला एक मराठी गोष्ट सांगणार आहे छानशी. आजच्या गोष्टीचे नाव आहे काय केले त्या डॉलरने. डॉलर म्हणजे काय? अमेरिकन रुपया. त्याची किंमत किती आहे सध्या मला कमेंट करून सांगायचं आहे. सविता फावडे अकॅडमीला कमेंट करून सांगायचं आहे एका डॉलरची किंमत भारतीय पैशामध्ये किती. तुम्हाला एक हिंट देते, सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान. तर चला, या गोष्टीचा मूळ लेखक मॅककिन्नी लिव्हिंग आहे आणि अनुवाद केलेला आहे श्रीमती सुनीता कट्टी यांनी. तर चला मुलांनो, जगाच्या तसेच आपल्या स्वतःच्या आयुष्यात आर्थिक भरभराटीचा आणि आर्थिक मंदीचा काळ आलटून पालटून येत असतो. आर्थिक भरभराटीचा सुबत्तेचा काळ अर्थातच आपल्याला आवडतो, पण आर्थिक मंदीचा म्हणजेच पैशाच्या टंचाईचा काळ आपल्याला जड जातो. तो आपल्याला मानसिक त्रास देतो, कधीकधी शारीरिक व्याधी देतो. हा काळ आपण जिद्दीने, आशेने व देवावर विश्वास ठेवून काढला तर सुखाचे दिवस नक्कीच परत पाहायला मिळतात. अमेरिकेतील मॅककिन्नीच्या मित्राची कॅमेरामन मौझरची गोष्ट आपल्याला हेच सांगते. मॅककिन्नी सांगतात, कॅमेरामन मौझर आणि मी वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षापासूनचे घनिष्ठ मित्र. गाणी गुणगुणतच संपली. नंतर बरीच वर्ष लोटली. मी माझ्या पोटापाण्याच्या उद्योगाला लागलो. संगीताचे स्वर क्वचितच माझ्या ओठांवर येऊ लागले. कॅम्प मात्र अजूनही संगीताला वाहिलेला होता. नंतर तो डिस्क जॉकी डी जे झाला. आपल्या आवडत्या पैशात रमून गेला. काही दिवसापूर्वी कॅमने मला त्याच्या आयुष्यातील एका सुखद योगायोगाची गोष्ट सांगितली. त्याच्या भाग्यचक्राची दिशा बदलणाऱ्या एका मंतरलेल्या क्षणाची चित्तरकथा. या गोष्टीची सुरुवात होते एकोणीसशे सत्तर सालच्या पूर्वार्धात. त्यावेळेस कॅम टेक्सासमधील एका खाजगी रेडिओ स्टेशनवर अनाउन्सर आणि डिस्क जॉकी म्हणून काम करत होता. त्याचा संथ आकर्षक आवाज, बोलण्यातील अकृत्रिम जिव्हाळा आणि गाणी निवडण्यातील चोखंदळपणा यामुळे तो खूपच लोकप्रिय झालेला होता. रेडिओ स्टार होता म्हणा ना. कामाच्या संदर्भात तो लोकसंगीत गाणाऱ्या बऱ्याच पट्टीच्या गायकांना भेटत असे. अमेरिकन कंट्री म्युझिक, हृदयाला भिडणाऱ्या आणि पावलात थिरकण निर्माण करणाऱ्या संगीताचा दर्जेदार नमुना आणि नॅशव्हिल म्हणजे असं संगीत गाणाऱ्या गायक गायिकांची काशीनगरीच.
रेडिओ स्टेशनच्या मालकासोबत कंपनीच्या विमानानं तेथे जायला आणि संगीताचा जल्लोष ऐकायला कॅमला खूप आवडते. नॅशव्हिलमधील अशीच एक संगीतमय धुंद रात्र. शो संपल्यानंतर कॅमला त्याच्या एका त्याच्या एका परिचिताने स्टेजमागे बोलावलं. तिथे सगळे गायक गायिका बसलेले होते. मॅकच्या मनातील सुरांची धुंदी अजून उतरलेली नव्हती आणि तिथे तर त्याची सगळी संगीत दैवतं प्रत्यक्ष उतरलेली होती. आता पुढील कहाणी ऐकूया कॅमच्याच शब्दात. मला सगळ्यांचे ऑटोग्राफ्स पाहिजे होते, पण माझ्याजवळ कागदाचे चिटोरं पण नव्हतं. मी खिसे चाचपले. डॉलरची एक नोट बाहेर काढली. रात्र ओसरण्याआधी माझ्या त्या नोटवर तिथे असलेल्या झाडून सगळ्यांचे ऑटोग्राफ आलेले होते. मी धन्य झालो. हलकेच त्या नोटेची घडी घालून मी ती खिशात ठेवली. त्या क्षणापासून ती नोट नेहमीच माझ्याबरोबर राहणार होती. मला माहीत होतं की हा अनमोल ठेवा मी नेहमीच जपून ठेवेन. काळ सुखात चालला होता, पण नंतर काही महिन्यांनी दुर्दैवाचं चक्र सुरू झालं. मी काम करत होतो ते रेडिओ स्टेशन मालकानं विकून टाकलं आणि नंतर माझ्याप्रमाणेच आणखी कितीतरी जणांना आपल्या नोकरीला मुकावं लागलं. त्यावेळेस मी चरितार्थाचे दुसरं एखादं साधन शोधू शकलो असतो, पण माझा जीव संगीताच्या सुरात गुंतलेला होता. दुसरं कोणतंही काम करायला मन राजी होत नव्हतं. शेवटी ठरवून टाकलं, याच क्षेत्रात राहायचं. अर्धपोटी तर अर्धपोटी, उपाशी तर उपाशी. काही महिन्यांनी मला दुसऱ्या एका रेडिओ स्टेशनवर अर्धवेळ नोकरी मिळाली. पुढे कितीतरी पूर्णवेळ नोकरी मिळेल या आशेवर मी ती पार्ट टाईम नोकरी करत राहिलो. या आशेवर मी ती पार्ट टाईम नोकरी करत राहिलो. अशी दोन चार वर्ष गेली. परिस्थिती जैसे थे होती नव्हे, आणखी बिघडत चालली होती. टेक्सासमधील एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर सालचा तो हिवाळा फारच जीवघेणा होता. आतापावितो माझी गाडी पार खटारा झाली होती. एअर कंडिशनरची अवस्था एवढी भयानक होती की तो सुरू केल्यावर ऊब निर्माण झाल्याचा भास होत असे एवढंच. काचांवरील बर्फ वितळवणारा डिफ्रॉस्टरही अगदीच कामातून गेलेला होता. माझे शिलकीतले पैसे केव्हाच संपले होते. फारच बिकट दिवस होते ते. अन्नधान्य घ्यायलाही पैसे पुरे पडत नव्हते. नशिबाने माझा एक मित्र गावातील सुपर मार्केटमध्ये काम करायचा. तो अधूनमधून येऊन त्याच्या स्टोअर स्टोअरनं टाकून दिलेलं कुजकं नासकं खराब धान्य आम्हाला आणून द्यायचा. त्यातील त्यातल्या त्यात बरं धान्य बाजूला काढून आम्ही त्यावर आमची कशीबशी गुजराण करायचो. पण पैशाचा म्हणाल तर पुरता ठणठणाट होता.
एकदा नाईट ड्युटी संपवून मी सकाळी रेडिओ स्टेशनच्या बाहेर पडलो. कार पार्कमध्ये एक जुनी पिवळी कार उभी होती आणि कारमध्ये एक तरुण बसलेला होता. मी त्या तरुणाकडे पाहून हात हलवला आणि गाडी बाहेर काढली. मी रात्री ड्युटीसाठी परत आलो तर सकाळची कार अजूनही तिथेच उभी होती. दरम्यान आणखी दोन दिवस तसेच निघून गेले आणि मग माझ्या डोक्यात उजेड पडला की ती पिवळी कार त्या ठराविक ठिकाणाहून रेसभरही हललेली नाहीये आणि गाडीत तो तरुणही तसाच बसून आहे. मला पाहिल्यावर तो तरुण ओळखीचं हसू हसे आणि हात हलवून निरोप देई. मी रेडिओ स्टेशनवर येई तेव्हाही तो तिथेच असे आणि काम संपवून परत जाई तेव्हाही तो तिथेच असे, गाडीमध्ये व्हीलमागे. मला कळेना की हा माणूस इतक्या भयानक थंडीत तीन दिवस आणि तीन रात्री असा गाडीत का बसलेला आहे? तो तिथे तसा बसून तरी कसा शकतो आणि तिथे बसून करतोय तरी काय? माझ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला माझ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला दुसऱ्याच दिवशी सकाळी मिळाली. पेंगुळलेल्या डोळ्यांनी मी माझ्या गाडीकडे जात होतो. मी जवळ आल्यावर त्या तरुणाने आपल्या गाडीची काच खाली केली. स्वतःची ओळख करून देऊन तो म्हणाला, मी इतके दिवस गाडीतच बसून राहिलो याचं आश्चर्य वाटत असेल ना? हो, खरं सांगायचं तर आश्चर्य वाटत होतंच. मी काय करणार? माझ्याजवळ ना पैसा आहे ना खाण्याची काही वस्तू. खाली उतरून तरी काय करायचं? कुठे जायचं? का बरं? इथे तुम्ही कामासाठीच आला असाल ना? हो, नोकरीसाठीच आलोय मी. नोकरी मिळाली मला, पण. पण? पण काय? पण समजुतीच्या घोटाळ्यांमुळे मी तीन दिवस अगोदर येऊन पोचलो इथे. अच्छा. मी साहेब. हां, बोला. साहेब, एक डॉलर उधार पाहिजे होता. एक डॉलर? हो. त्याचं काय आहे, उद्या मला कामावर जायचंय. त्याआधी अंगात थोडीतरी हुशारी यावी म्हणून नाश्त्यासाठी एक डॉलर उधार पाहिजे होता. मी बुडवणार नाही तुमचे पैसे. नक्की परत करीन. कामाला लागताच आगाऊ पैसे घेऊन दुपटीने तिपटीने परत करीन तुमचे पैसे. पण माझी आजची नड भागवा. हे तर एका आंधळ्याने दुसऱ्या आंधळ्याकडे डोळे मागण्यासारखे होते. त्याची स्थिती पाहून मला दया येत होती, पण त्याला उधार द्यायला माझ्याकडे तरी कुठे होता डॉलर? टाकीतलं पेट्रोल घरी जाईपर्यंत पुरेल की नाही ही शंका मलाच जाळत होती. तिथे हा बाबा. मी त्याला माझी परिस्थिती समजावून सांगितली. त्याची माफी मागितली अन मनाशी हळहळत मी माझ्या कारकडे वळालो. कारजवळ येताच मला डॉलरची ती नोट, नॅशव्हिलची रात्र आणि लोकगायक गायिकांचं ते दर्जेदार संगीत आठवलं. वॉलेट चाचपून पाहिलं मी.
वॅलेटमधील ती नोट त्याला द्यावी का न द्यावी याबाबतच तुंबळ विचारयुद्ध माजलं. शेवटी मी पाकिटातून ती नोट बाहेर काढली. त्या माणसाजवळ परत जाऊन डॉलरची ती नोट त्याच्या हातात ठेवली. नोट उलटून पालटून पाहून तो म्हणाला, कोणीतरी गिचमिड लिहिलंय पूर्ण नोटभर. त्या प्रसिद्ध गायक गायिकांच्या सह्या आहेत हे त्याच्या लक्षातच आलं नाही. त्याने धन्यवादपूर्वक ती नोट घेतली. त्या दिवशी घरी पोचेपर्यंत त्या नोटचे, माझ्या हरवलेल्या ठेव्याचे विचार माझ्या मनात सारखे घोळत होते. मी प्रयत्नपूर्वक त्या विचारांना मागे सारत होतो आणि ते हट्टीपणे परत परत उसळून माझ्यासमोर येत होते. पण मनाच्या द्विधा अवस्थेतील त्या सकाळीच माझ्या पुढील सुखी आयुष्याचा पट उल उलगडू पाहत होता. मी घरात पाऊल ठेवताच फोनची घंटा खणखणली. फोन एका रेडिओ स्टेशनवरून आलेला होता. मला एक ॲड जाहिरात देऊ केली गेली होती. त्याचे पाचशे डॉलर मिळणार होते. त्यावेळेस ते मला लाख मोलाचे होते. पुढील काही दिवसात कुठून कुठून संधी धुंडाळत आल्या मला. माझे वाईट दिवस सरले. चांगले दिवस हसत हसत माझ्याकडे येऊ लागले. संकट, काळजी, कष्ट, धडपड, अनिश्चितता सगळं काही आता इतिहासाच्या पडद्याआड विलीन होत होतं. जादूची कांडी फिरवल्यागत सगळं बदलू लागलं. लवकर मी ठोस जमिनीवर स्वतःच्या पायांवर उभा राहिलो. ठामपणे घट्ट पाय रोवून उभा राहिलो. आमचं थोडं बस्ता बसल्यावर आमच्या घरात बाळाची जोशुआशा जोशुआची लहानगी पावलं वावरू लागली. जास्ती पैसे मिळवण्यासाठी जास्ती पैसे मिळवण्यासाठी मी कार रिपेअर शॉप उघडलं. मुलाबाळांसाठी, बायकोसाठी छानसं घर बांधलं. पण या सुखी आयुष्याची सुरुवात त्या दिवशी सकाळी कार पार्कमध्ये झाली. माझ्या खिशातला तो शेवटचा डॉलर मी त्या दुःखी उपाशी माणसाला दिला आणि ती माझ्या सुखी समृद्धी आयुष्याची नांदी ठरली. जुन्या पिवळ्या कारमधील तो माणूस मला परत चुकूनही दिसला नाही. कधी कधी मनात विचार येतो, तो माणूस खरंच गरजू याचक होता की एखादा देवदूत होता? ते काही का असेना, एक गोष्ट मात्र खरी की देवाने माझी सत्व परीक्षा घेतली होती आणि मी त्या परीक्षेत पास झालो होतो. त्याचं फळ समोर दिसत होतं. तर मुलांनो, तुम्हाला गोष्टीमधून काय शिकायला मिळालं? की गरजूला मदत करावी आणि अजून काय, ते तुम्ही तुमच्या शब्दात दोन वाक्यात सविता फावडे अकॅडमीला सांगायचे आहे. आजची मराठी गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर सविता फावडे अकॅडमीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी तुमच्या जिवलग मित्रमैत्रिणींना देखील ही गोष्ट तुम्ही तुमच्या शब्दात सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आपण पुन्हा भेटूयात अशा छानशा मराठी गोष्टीसोबत. तोपर्यंत तुमची उन्हाळ्याची सुट्टी मजेत घालवा, सोबत अभ्यास देखील करा.